Vaijapur आत गंगागिरी महाराज सप्ताहाची सांगता झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी यावेळी फुगडीचा फेर धरला. मंत्री आणि आमदारांसहित त्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटलेला आहे. शनिदेव गावात सप्ताहाची सांगता झालेली आहे. Vaijapur मध्ये गंगागिरी महाराज सप्ताह आयोजित करण्यात आलेला होता आणि या सप्ताहाची आज सांगता झालेली आहे आणि या वेळेला मुख्यमंत्र्यांनी फुगडीचा फेर धरलेला होता. मंत्री आणि आमदारांसोबत त्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटलेला आहे. शनिदेव गावात सप्ताहाची सांगता झाली, त्यावेळची ही दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय.
सगळ्यांनी जागेवर नाचायचंय, सगळ्यांनी. सगळ्यांनी जागेवर नाचायचंय, सगळ्यांनी.